नमस्कार, Time with Rupa मध्ये मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते. पटकन बनणारा कुकरमध्ये असा मस्त आपण jira rice बघूया. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये हा jira rice तयार होतो. त्यासोबत एक छान कॉम्बिनेशन म्हणून आपण dahi tadka ही नवीनच recipe आपण इथे बघणार आहोत. recipe खूप भन्नाट आहे, बनवायला सोपी आहे आणि या दोन्ही गोष्टी बनवायला अजिबात जास्त साहित्य लागत नाही. पटकन बनते, अगदी पाहुण्यांसाठी बनवली तरी खास recipe ठरणार आहे. सगळ्यात आधी मी इथे एका बाउलमध्ये 1.5 वाटी तांदळाचा वापर करते. इंडिया गेटचा अख्खा तांदूळ जो आहे तो मी इथे वापरते. एकदम छान असा jira rice याचा बनतो, तर नेहमी मी हाच तांदूळ वापरत आली आहे. हा जो तांदूळ आहे तो 2 पाण्याने मी स्वच्छ करून घेते आणि या तांदळामध्ये आपल्याला परत व्यवस्थित तांदूळ बुडेल इतपत पाणी घालून आपल्याला बाजूला ठेवायचे. साधारण 3 जणांसाठी jira rice आणि dahi tadka मी इथे बनवतीये. तांदूळ आपण बाजूला ठेवूया. आता इथे कुकर घेतेय. मध्यम आचेवरती कुकर गरम करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तुपाची एक छान छोटीशी फोडणी द्यायची आहे. 2 चमचे इथं तूप आपल्याला वापरायचं आहे. साजूक तुपाचाच वापर करा, म्हणजे हा जो jira rice होतो अतिशय चवीला भन्नाट लागतो. 1 ते 1.5 चमचा मी इथं जिरं घातले. जिरं थोडंसं जास्त वापरावं लागतं आणि एक तमालपत्राचा इथं वापर करते. जिरं चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये तांदूळ जे आहे त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकले आणि तांदूळ फक्त इथं कुकरमध्ये मी काढून घेतलाय. आता अगदी 2 ते 4 मिनिटं इथं तांदूळ जो आहे तो मध्यम आचेवरती आपण चांगला परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी ऍड करायचंय. तर 1.5 वाटी तांदूळ होता म्हणून मी इथं 3 वाटी पाणी वापरलेलं आहे. 3 वाटी पाणी घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय आणि सगळ्यात शेवटी भरपूर कोथिंबीर आपण इथं बारीक चिरून वापरतोय. मिक्स करून घ्यायचंय. आपण इथं कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती 2 शिट्ट्या आपण इथं करून घेऊया. शिट्ट्या व्यवस्थित 2 झाल्यानंतर कुकर आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे, वाफ पूर्ण जाऊ द्यायची आहे आणि मगच आपण तो उघडणार आहोत. तो कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यात, बाजूला काढून ठेवते. आता आपण dahi tadka करायला सुरुवात करूया. इथे मी 2 ते 2.5 वाटी दह्याचा वापर करतेय. एका बाउलमध्ये घरचं लावलेलं जे ताजं दही आहे ते मी इथं घेतलंय आणि हे दही जे आहे ते आपल्याला चांगलं फेटून घ्यायचंय. तडक्यासाठी इथं बरोबर 4 ते 5 लसणाच्या कुड्या घेतल्यात, त्या एकदम बारीक चिरून घेतेय आणि एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो पण आपण एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे मस्त स्टीलची कढई घेतली आहे, त्यामध्ये मी साजूक तूप परत काढून घेतेय. इथे तुम्ही मोहरीचं तेल पण वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आता आपण जिरं घातलं 1 चमचाभर आणि कांदा जो चिरून घेतलाय तो कांदा आणि लसूण या दोन्ही गोष्टी आपण इथे ऍड करतोय. 2 मिरच्या घेतल्यात हिरव्या, त्यामध्ये मी कट करून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं हिंग वापरतेय.
कांदा आणि लसूण या दोन्ही गोष्टी आपण चांगला रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायच्यात, तरच ह्या तडक्याची टेस्ट चांगली लागणार आहे. कोरडे मसाले आता आपण घालून घेऊया. काश्मीरी मिर्च 1 चमचा घेतली आहे. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट वापरते, आवडीनुसार तिखटाचं प्रमाण ठरवा. थोडीशी हळद घेतली आणि अर्धा चमचा मी गरम मसाला वापरलाय. चवीनुसार आपण इथं मीठ घातलेलं आहे. आता हे मसाले आपण कांद्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घेऊया, परतून घेऊया. या स्टेजला आता गॅसची फ्लेम तुम्ही बंद करू शकता किंवा लो करू शकता आणि मग फेटलेलं दही जे आहे ते तडक्यामध्ये आपल्याला घालायचे. लगेचच आपण इथे tadka जो आहे तो दही आणि tadka मस्त एकत्र करून घेतोय. छान हलक्या हाताने आपण सगळं मिक्स करून घेऊया. इथे गॅसची फ्लेम वाढवायची नाही किंवा उकळी पण आपल्याला आणायची नाही, नाहीतर मग हे दही जे आहे ते फाटायची शक्यता असते. मस्त मिक्स करून घेतलंय लो फ्लेमवरती. 1 चमचाभर मस्त साखर घातली आणि बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर वापरायची. लगेचच गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि डाल tadka आपण एकत्र करून लगेच सर्व करू शकतो. इतकी छान ही recipe आहे, चवीला खूप वेगळी लागते, एकदम भन्नाट लागते. नक्की ट्राय करा. या ठिकाणी आपला कुकर जो आहे तोही थंड झालाय, वाफ पूर्णपणे निघून गेली आहे. तुम्ही इथे jira rice बघू शकता, एकदम मोकळा झालेला आहे आणि मस्त टेस्टला लागतो. भेटूया नवीन recipe सोबत. धन्यवाद.